Hello, good morning everyone and welcome back to my channel. तर आज आहे पार्ट टू. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारा धमाल मस्ती बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर तो पहिल्यांदा बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा, कारण की त्याशिवाय तुम्हाला ही जी लिंक आहे व्हिडिओची ती लागणार नाही, म्हणजे नेमकं चालू काय आहे हे पण कळणार नाही आहे. आणि जो मी पार्ट वन टाकला होता तर तो तुम्हा सर्वांना खूप आवडला, तर त्यासाठी thank you so much. आणि हा आता पार्ट टू आहे, हा सुद्धा तुम्ही नक्की एन्जॉय कराल याची मला खात्री आहे.
बसून सांगा,
बसून सांगा,
बसून सांगा.
मी सौ अनुराधा दादाचा खडतरे. आता बऱ्यापैकी माहिती सांगितलेलीच आहे मालकांनी, त्यामुळे आता मी काय सांगत नाही.
त्यांचा स्वभाव सांगा कसा तुम्हाला काय नको नको नको. पुन्हा त्यांच्यापाशी
फणसाला गर कसं असतं ना तसं आहे, वरून काटे आतून गर फणसाचा.
हा, फणसासारखेच म्हणायचं.
नगरसेवक होता ते सांगा.
कालावधी होऊन गेला.
तरी तुम्ही सेवा केली सेवा केली.
होता. नगरसेवकीच्या
किती का वर्ष असला, एक दिवस नसला तर सेवा केली.
सहज होतं ना.
नगरसेविका होते.
बस.
आणि आता सध्या म्हणजे सगळं सांगून झालेलं आहे. आपुलकी ह्या शब्दातच आपुलकी आहे, अजून काय सांगायचं?
चालतंय, सांग.
नमस्कार, मी छाया राजेंद्र यादव, अध्यक्ष आपुलकीची, त्यांची मी विद्यमान पत्नी. बरंच विद्यमानच म्हणायचं आता, भविष्यकाळ भविष्यकाळ काय सांगू?
नाही, खरंच आहे, विद्यमान चालतं.
तो शब्द मी आवर्जून वापरला, भविष्यातलं काय सांगायचं?
बरं, हा, विद्यमान.
अं, त्यांनी बरीचशी फॅमिलीची माहिती सांगितलेली आहे. मी स्वभावाबद्दल सांगते. अतिशय साधे आहेत स्वभावाने, गर्व कसलाच नाही आणि अं, हळवे आहेत जास्त. कुणाचंही काही सांगताना लगेच गहीवरून येते. घ- तिथं घडलेलं घरी सांगताना सुद्धा कुणाला मदत केलेली कोणाला, त्यामुळे आम्ही पण परत गहीवरून येतो. इतक्या हळव्या मनाचे आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडून हे काम जास्त आपलेपणानं होत असावं. आणि ते जे काही नियोजन करतायत आपुलकीसाठी झोकून देऊन, त्याला पूर्ण पाठिंबा मी दिलेला आहे.
छान.
मी कधीच वेळेचे वेळ देत नाही.
औदार्यामुळेच ते पूर्ण वेळ देते.
करू शकतो.
पुढं.
इतकं पूर्ण वेळ कोणच देत नाही, आम्ही जसा सदस्य सुद्धा देत नाही.
कोण
जास्त आहे त्यांचा पूर्ण वेळ.
नियोजन काटेकोर आहे.
आपुलकी मला आधी समजली, माझ्या पोराने आणलं इथं. पोरगा माझा लय हे आहे असं.
माझं बाळ लय गुन्हे.
नाही, खरंच आहे, चांगला आहे.
आहे, खरंच आहे, खरंच आहे हा.
एक नंबर आहे. अहो तुम्ही यात्रेत ह्या सगळ्या कुटुंबाला येऊन गोरगरिबाला पाळण्यात बसवलं, जिलेबी वाटली, भजी चारली त्यांनी.
तुमचं खरंच आहे. हो.
फार मोठं चांगलं काम केलं.
त्या पाळण्यातल्या कार्यक्रमामुळं अं, तिथल्या बॉडीत असणारा वकील, सरकारी वकील तो म्हणजे त्याचा भाऊक झाला आणि त्यांनी त्या दिवशी ठरवलं की आपल्या वाढदिवसाला पाच हजार रुपये आपण गेले देणगीचे.
हा. सारंग.
खूप छान कार्यक्रम केला म्हणला. आम्ही इतके दिवस झालं मला यात्रा कमिटीवर आहे म्हणलं, सरकारकडनं म्हणला वकील हे बॉडी आमच्या कधी डोक्यात आलं नाही म्हणलं, ते तुमच्या डोक्यात आलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून ते केलं.
लय भारी कार्यक्रम
सगळी सगळी गरीब पोरं झोपडपट्टीतली बोलवली, लक्ष्मीनगरची त्याची
आणि अशा उड्या मारत टना टना उड्या मारत
आणि पुन्हा, अं, ते बोलवलीच, पण पुन्हा ही छोटे विक्रेते असतात ना बाहेर बसलेले, पाच आणि दहा रुपयाला विकत बसले, किती त्यांना नफा मिळायचा, कुटुंब चालवायचा अवघड.
अनुदान गेलं.
त्या बायकांना स्वयंपाक करून करता करता उठून आणलं पोरांसहित, चला म्हणलं. तर ते म्हणले आम्ही येऊ का म्हणले, त्यांनी विचारल्यावर म्हणलं चला तुम्हाला यायचं. सगळ्यांना मोठ्या पाळण्यात वगैरे बसून करून पुन्हा नंतर यांचा वाढदिवस इथं फळं कापून केला आणि जिलेबी आणि भज्याच्या तुमच्या नाजरेच्या त्याच्या स्टॉलवर पोट भरून खाऊ घातलं. एवढं खुश झालं. तर त्या दिवशी मग वांगेकरनं ती बातमी बघितली दुसऱ्या दिवशी आणि ते म्हणलं आम्ही असून आम्हाला कधी सुचलं नाही म्हणलं असलं फुकट कुणाला बसवायचं, फुकटच आहे ना, त्यांच्या हातातच आहे सगळी यात्रा. मग ते त्या दिवशी ठरवलं त्यांना, त्यांना बोलवून कालच्या वाढदिवसाला त्यांनी मार्च महिन्यात आपल्याला पाच हजार रुपये देणगी दिली. आणि त्यांना म्हणलं आजपर्यंत काम बघत होतो चांगलंच होतं, पण त्यातल्या त्यात भावलेला कार्यक्रम हा ते दिनेशमुळं झाला, ते म्हणजे झालं त्यावेळेस.
आता तुम्ही सगळी मोठे मोठे, पण माझं बारकच आहे का नाही पोरगं?
बाकीचं पण डोक्यात कल्पना छान आहे.
कल्पना छान आहे हो.
तुमचा वाढदिवस झोपडपट्टी तिथं साजरा केला, कल्पना आजपर्यंत कोणी केलं नव्हतं. फळं कापून आणि मुलाला सगळं फळं देऊन बाकीच्या वस्तू देऊन.
आम्हाला पन्नास वर्ष झाली, आम्हाला कधी असं माहित नव्हतं, तेवढं माझ्या पोरानं आम्हाला माहित.
त्याच्याकडे बघून आम्हाला ऊर्जा इथे परत डबल
हा, नाही, चांगलं आहे.
त्यांच्या त्यांच्या याच्याप्रमाणे
इंडियाचे ते आमच्याबरोबर काम करते, त्याचा आम्हाला अभिमान आहे ना.
बस आम्हाला बस, आम्हाला बस हा.
त्या बाईला खटकाळे.
हा, चला पुढे.
सूर्यकांत शैला चौक.
असू दे, असू दे, हा.
असं अहो, अहो, काका तुम्ही मध्ये ही करू नका हो. काका
तुम्ही राव काय?
पहिले
काय बस, बस. अजून ते कधी बाहेर पडलेलं नाही. आमचं तुम्ही सांगा.
माझं नाव स्नेहल सूर्यकांत चौगुले. मी चौगुले काकांची मुलगी आहे, पण माझं आत्ताचं नाव स्नेहल राहुल पाटील. मला पाटील घरात दिले. तिथं मी नाजऱ्यातच राहते. माझं बीएससी ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंय.
तिला घे.
माझे प- काका डिजिटल मध्ये पप्पांबरोबरच बिझनेस करतात.
सांगा आता.
कांचन अजय कुमार बाबर. मला ही दोन मुलं आहेत, मी घरीच असते. औंढी जत तालुक्यात.
त्यांच्या घरी एक सगळी पै पाहुणे सगळी ही अं, कुटुंब आहे ना, एवढं एवढं ही सगळी फॅमिली यांच्या घरी असते सांगून बऱ्यापैकी.
हम्म.
मी जातो सारखं, पण बरीच पाहुणे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन यांचं.
गुरुजी, ती शाळेतले एक बडबड बडबड गीत एकदा म्हणा. ते आठवणीत म्हणलेला. उठा उठा उठा. हे- हे लहान मुलांना ऐकू द्या.
बरोबर केली.
अहो, ती बाळ आहे, ती बाळाची आई आहे, हिला हिला बघू द्या. कोणचं तुम्हाला आठवण ती म्हणा, उठा.
काका फरमाईश करू नका हो, त्या बडबड गीताचाच डान्स आहे. कॅमेरा ऑन केलाय, उठाई पडती.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, रंगीत चेंडू तुला खेळाया देते, रंगीत चेंडू तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चंदनाचा पाट तुला बसाया देते, चंदनाचा पाट तुला बसाया देते, बसाया देते पाणी घेऊन येते, बसाया देते पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला कडेवर घेते, एका जनार्दनी तुला कडेवर घेते, कडेवर घेते पाणी घेऊन येते, कडेवर घेते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
वा वा वा.
सध्या गाणं या मोबाईलवर रीलमध्ये लय आहे का नाही?
लय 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 अहो सकाळ सकाळी मी त्या
गवळण गवळण घेतली गवळण
सध्या मोबाईलवर हे गाणं भयंकर गाजते.
बॉक्सर बॉक्सर ऐकण्यासारखे आहे गवळण लय भारी वाटते बॉक्सर वाजते एवढी
आहे का नाही?
त्या रील मध्ये इतकं काय चालू आहे सध्या हे गाणं
जबरदस्त. रडू नको बाळा.
वेगवेगळं आहे बरं का, लहान मुलांचं आहे, बायकांचं आहे, माणसांचं.
फरमाईश त्याच्यासाठी चालली आहे मंडळीने म्हणायचं.
बघा बघा काय येत असेल तुम्हाला.
बरं मी सुचवू का?
हो
घ्या इथून.
कुठनं सुरुवात आहे?
बाग लावली परोपरी,
सुरुवात केली का नाव संपत
काय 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 काय
आज झाले तरोतरी.
नाव संपत नाही लवकर.
थांबा.
आंब्याला कोया, अंजिराला खाया, उंबराला पिकाया, खरबुजाला विकाया, आंबट मोसंबी, गोड सफरचंद, हिरवा काकडीचा गारवा, फणस मागवा, चक्कूची फोड, द्राक्षाचा घड, ओला नारळ खिसा, त्यात साखर भरा, तुम्ही कुठं तर नोकरी धरा, माझी साडी पैदा करा, माझ्या दारात आंब्याचं झाड, त्याची सावली डेरेदार, राहीन तिथं राहीन नाही तर माझ्या माहेरी जाईन, माझं माहेर बेगमपूर, मला दिलं मोठ्या घरी, पाण्याला कोळी, धुण्याला परटी, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नाना परी, बोलवा गेले मोहन माळी, उतरून सरासरी, माझ्या गळ्यात बोरमाळ, अंगी चोळी लाली लाल, त्याची देते हरभऱ्याची एवढी गाठ, वर संपत्तीचा थाट, गंगा जमुना सात वाट्या, पहिल्या वाटीत राळ्याचा भात, दुसऱ्या वाटीत बटाटूची भाजी, चौथ्या तिसऱ्या वाटीत कोबीची भाजी, चौथ्या वाटीत घोळ चोळ लागतो बरा, सुंदर आमटीचा फुरका मारा, गोड खायची सवय नाही, लिंबू पिळायची आठवण नाही, चुकलं एवढं चुकलं एवढी बार माफ करा, परत चुकलं तर गुलाबाच्या कळीने मारा, आडबीत पडबीत पडबीतील लावते मोती, कारभार दिला मामांच्या हाती, जेवायला वाढते चौपदरी चपाती, आज घर माझ घर माझ घरात खोली, खोलीत कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत घड्याळ, घड्याळात वाजले एक, नाव घेते शंकर कांबळेची लेक, घड्याळात वाजले दोन, काढते खिशाचा फाउंटन पेन, लिहित होते मनात, सांगत होते हसून, आणि दादासाहेबांचं नाव घेते दत्त मंदिराच्या प- परिसरात बसून.
आंबट मोसंबी थांबा.
वा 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 वा.
तरी म्हणलं असं कसं आहे?
घेते मी जोडाजोडीचे एकच.
छान. पुढं.
मी कडवं म्हणणार आहे, मला नाव घेता येत नाही. लग्न झाल्यापासून लग्न झाल्यापासून एकच नाव मी जोडाजोडीचं तयार ठेवले, प्रत्येक वेळेला पुढचे ऐकणारे वेगळे.
बरोबर बरोबर आहे. हो, इकडे या खडतर साहेब.
निघाला का?
तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मेरे, शरण तुला भगवंता. तुझी या श्वासे पान हालते, हरसे तुझिया फूल फुलते, तेज झळाळत गगनही खुलते, रविचंद्राचा तू निर्माता, शरण तुला भगवंता मीरे, शरण तुला भगवंता. सुख दुःखाची ऊन सावली, सुख दुःखाची ऊन सावली, तुझीच जाणीव वेळोवेळी, तुझ्या कृपेच्या पंखाखाली जीवदानता मरणा मिळता, शरण तुला भगवंता मीरे, शरण तुला भगवंता. देऊळ तुझी तूच मूर्ती, देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती, तूच असता माझी स्फूर्ती, मागायाचे काय अनंता, शरण तुला भगवंता मेरे, शरण तुला भगवंता. तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी रे शरण तुला भगवंता. माझं माहेर बार्शी आहे आणि तिथलं दैवत आहे भगवंत.
छान छान छान.
प्रसिद्ध आहे.
बरं, आम्हाला नाव ऐकू या सरांचं. घ्या, असं कसं एकानं घ्यायचं नाही.
शब्दाने अर्थ, काव्याने कविता, राजेंद्र सरि सागर मी सरिता. ते जोडाजोडीचं काय म्हणजे एकच आहे. काय एवढं मोठं येत नाही.
नाही, आपलं हलकं घ्या.
आपल्याला नाही.
आपण गरीब माणसं आहे.
चांदीच्या गलासात अलकलेले केळ, तिला सरस नाव घेते आली दुपारची वेळ.
छान छान छान. हा, तुमचं नाव ऐकलं पाहिजे. नको नको. असं तुमचं धाडस निर्माण व्हायसाठी तर तुम्हाला आणलंय. हा. असू दे, काय असेल ते साधं घ्या आपलं न, त्याला ते ही लावू नका, मसाला लावू नका त्या माणसाला, मसाला नको. काका तुम्ही इकडे या.
चुकायचं, जावा तिकडे.
काका इकडे इकडे या म्हणलं, दिनेश म्हणलं इकडे या म्हणलं.
ओ काका, तुम्ही घ्या ना, वहिनी घेत नाही त्या.
नाव तर ऐकून जावा की. हा घ्या, साधं घ्या आपलं, साधं तर घ्या की. समोरच्या तेवढी तुझा पेडा आणि आमका आमका माझा जोडा मला. हा, काय? सूर्यकांत, ठीक आहे, असं असं.
चांदीची जोडवी पतीची खून, चांदीची जोडवी पतीची खून, अं, राहुल रावांचं नाव घेते पाटलांची सून.
वा.
गौतम बुद्धाच्या शापाने अहिल्या झाली पाषाण, अजयराव हेच माझ्या सौभाग्याचं निशाण.
वा वा. तुम्ही तुम्ही पण घ्यायचं. हो.
सगळ्यांनी लांबडं म्हणल्यावर तुम्हाला कंटाळा येईल उगाच. हम्म. कृष्ण म्हणतो राधेला थोडं तरी हास, अनुराधाचं नाव घेतो तुमच्यासाठी खास.
वा वा वा. हा.
बरं चल, बरं चल चल बाबा यांना सोड, यांची घ्या थोडी. अरे वा.
बरं, हा ठीक आहे. हा.
भाजीत भाजी मेथी.
आधी सांगितलं.
एक एक.
आता काय माझं नाव सांगितलं तुम्ही, मला दुसरं येत नाही, एवढं एकच येत.
बरं बरं, चालतंय चालतंय, असं.
हा.
भाजीत भाजी मेथीची, ऋतुजा माझ्या प्रीती.
वा.
दुसऱ्या भाज्या निवड घेतो
हा, आता तुम्ही.
माझं चालेल, मी घेतलं.
थांबा. हा.
तिकडे पण जातो.
काय माझी विसरली. कमल कमल कमल.
तालात घ्यायची, तालात तालात घ्या. बडबड किती म्हणता एवढं आम्हाला केलं.
राऊंडात या.
उखाणा घ्या.
राऊंडात या, राऊंडात. मंडळीने नाव घ्यायला जरा तुम्ही तरी घ्या.
नाव घ्या तुम्ही आता.
शैला.
उखाणा घ्या, उखाणा.
उखाणा घ्या म्हणजे.
शिकवता गुरु.
तुला सांगितलं घ्या आता.
सांगा.
येतोय तुम्हाला, घ्या.
सांगा, शिकवाय.
ए यादव सर, बाळाला खेळवायला बाळाला घ्या जा.
शिकवते आईला शिकवलं.
सरला पाठवले.
मोबाईल काढून बस. हम्म, सांग तू.
पूर्वी बाबाला शिकवायला लागले म्हणल्यावर काय रे?
आईला शिकवलं नाही मुलींना, वडिलांना शिकवलं.
आता वाचून शिकव म्हणजे वाचून.
आपण शिकवते ना कधी तरी.
रूप तिचे गोड, नजर तिची पारखी नाही पारखी.
बरं,
नाव घ्या हो.
शोधून सापडणार नाही
शैलासारखी दुसरी मुलगी.
ए थांबा. ए ती बाळाला घे, सरला पाठव पुढे. काय झोपले झोपले, मला इथनं दिसतंय झोपलेलं.
तुम्हाला सांगितलं नाही तू मगाशी नाही.
करून दाखवलं असतं झाड तिकडे लावायचे पुढची
थांबा, ही नाव संपू दे मग.
नाव घ्या एक आपलं मस्त पैकी.
नाव घ्यायचं?
त्या आता सांगितलं नव्हतं.
आता जोडलंय बरं का, मी लय हुशार आहे.
असू दे, असू दे, चांगलं आहे, चांगलं.
असलं, भाजी मी आपुलकीच्या माध्यमातून करतो आहे समाजसेवा, छायाची आहे माझ्यावर खूपच माया.
छान छान छान.
हे सगळं मज्जा मस्ती होईपर्यंत चहा आला होता, तर आम्ही सर्वांनी मिळून चहा पिला. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ही आमची जी पूर्ण ट्रिपचा व्हिडिओ मी जे टाकले आहेत ते तुम्हाला कसे वाटलं नक्की सांगा. आणि मी पहिल्यांदाच असा हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो मला एडिट करताना तर बघायला फार मज्जा आली आणि फार आवडला. आणि यातून खूप साऱ्या गोष्टी पण तुम्हाला I think मला वाटतं इन्फॉर्मेटिव्ह वाटल्या असतील आणि मला तर पर्सनली वाटल्या, कारण की जेव्हा आपण एखाद्या अशा ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व होतो जिथं तुमच्यापेक्षा जास्त अनुभवी लोक असतात, सो त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. तर आम्ही घरी आलो ते सगळं झाल्यानंतर आणि संध्याकाळी मस्त ब्रह्मकमळाला फुलं लागलेली, म्हणजे पाच फुलं लागली होती, तर त्याची मी पहिल्यांदा पूजा करून घेतली. आणि जेव्हा पण ब्रह्मकमळाला फुलं येतात तेव्हा आम्ही नेहमी पूजा करतो, अगरबत्ती वगैरे सगळं करतो, त्यांना प्रसाद पण ठेवतो. आणि त्याच्यानंतर सत्यम आमचा जी ती फुलं आलेली आहेत झाडाला एक ठेवून जी पण फुलं असतील ती महादेवाला वाहतो. तर ह्यावेळेस सत्यम, श्री आणि प्रणव गेले होते.
इथे लावू का अगरबत्ती?
मग इथली घेताय तिकडची घेताय?
आज पण अ, इथल्या झाडाला चार उमललेत आणि पाठीमागच्या झाडाला एक उमलले, जे पहिल्यांदाच उमलले पाठीमागच्या झाडाला. सो आज पण प्रणव आणि सत्यम घेऊन चाललेत महादेवाला व्हायला. आणि I think मला वाटतं उद्या सोमवार आहे, तर उद्या पण एक उमलेल, दोन तरी उमलतील कदाचित. सो let see. ह्यावेळेस खूप जास्त लागलेत झाडांना फुलं, खूप म्हणजे खूप आहे ना बाप्पा? म्हणजे पाठीमागं पण तेवढीच लागलेत, पुढं पण तेवढीच लागलेत. आमच्याकडे दोन झाड आहेत.
मोठं झालं.
वरती पण एक होतं, पण ते जळून गेलं.
का?
त्याला पाणी घातलं नाही.